सकाळपासून कुठं गेले ती भाऊ भाऊ कोणाटाव अजून आली नाही ती. काय फोन केला तर उचल बी ना ती. आता करून तर ठेवते की स्वयंपाक तवर तर. दीदीला कॅमेरा धरायला लावला या. म्हणलं धर बाया दोन मिनिट इथं. अनुजा तवर इकडून तिकडून जाते तिच्यापाशीच पळत. बेसन करावं म्हणते, एवढाच खरडा या, एवढाच खरडा आहे बघा. ह्याच्यात आता किती तिखट होणार तर ना हो. आता जिरं चार टाकून कांदाच टाकावा म्हणलं, लसूण नको टाकाय. कांदा टाकून पण बेसन चांगलं होतं. बघा कशी करते आणू. त्या दीदीच्या मागं लय कार आहे या लेकरांचा. दूध तापाय ठेवलं या, होतं ते सकाळचं शिळं लावलं इरजान. आता म्हणलं बेसन करावा, भात आहे एवढा भात आहे, दोन चार चपात्या आहे त्या. काय सरा सकाळी लागलाच होता भात, काढून ठेवलाय दुसऱ्या पातेल्यात दुसऱ्या पातेल्यात. आता म्हणलं बेसनच करावा. सकाळी त्यांच्यापाशी दळानं द्यायचं तर थांबली नाही ती. बाजरी नीट करायला घातली का गेले ती निघून लगेचच. आता बेसन नुसतं करून चपात्याच आहे त्या, अजून चार चपात्याचं पीठच मळावं लागतंय मला. नुसते चार तर का पुरते ते भात आहे थोडा. भाकरी बिकरी असलं म्हणजे खा वाटतं. ती भाऊजीनी म्हणते ते बाजरीची भाकर उन्हाळ्याची खायला चांगली नाही, पित होतंय काय होतंय, ज्वारीचा आणा. तर ज्वारी आणाय उद्या हाय सणवार, तर वर बसायचंय का? कुत्र्याला चपाती घालून गव्हाचं तेल लावून ही म्हणून बरं वाटतंय का? कुत्र्याला भाकरच लागते, त्याचं पोट भरत नाही. भात घालावं तर त्याचं पोट भरत नाही. काय करायचं? ते बारकं एक आहे त्याला लागतंय दूध, त्याला पण आता दुधाचा काला बिला करून ठेवावा. त्या कुत्र्याला दूध, करडासनी दूध, त्या लेकरासनी दूध, जाणत्या माणसासनी दूध. दूध किती लागतंय, पुरत नाही एवढं मोठं दूध आहे तरी. एकच म्हैस दूध देते ना आता, त्यामुळं असलं म्हणजे मस्त दोन दोन तीन तीन सगळं येते त्या. नाही म्हणजे मग हे असं होतंय उन्हाळ्या दिवसाचं. हा बस शांत. आणू एकले दमवती. थोडा कांदा टाकूनच करते म्हणलं. आधी कांदा आहे तर त्या दिवशी काकू आबानं दिल्या ते दगडू आबान तिकडं काकू नव्हती, आम्ही गेलतो दोघ जण तवा. ओलं असल्यावर आहे तर जरा जरा एक एक टरकाला काढून टाकायचं ह्याचं. मी तर म्हणलं होतं कांदाच करावा सुका, पण त्यांचं सुक्यानं अजून बघतंय का नाही. पण सांचं बेसन बेसन खायला जरा बरं वाटतंय. खरडा बी आता गेल्या शनिवारी मिरच्या आणल्या होत्या, तर उद्या आठ रोज होतंय. कुठून ठेवला होता, एवढाच राहिलाय. ते पालकाच्या पुऱ्या ही केल्यावर जरा संपला होता.
थोडा राहिला या, उद्या अजून आणते मिरच्या. का आज मंड बिंड इथनं कुठं गेले ती कुठं नाही ती कुठं आणते ती का कशी करते ती कुणाला हाय टाकते तर संपून बाद होतंय ना, कुठून ठेवलेलं मिठात कुठलेलं असतं या. काय आता घरची कोथमीर नाही तर आता कोथमीर खायला नाही. त्या लसूण काढला का काय करते, त्या लसणाच्या वाप्यातच खातही असतोय ना लसणाला घातलेला, त्याच वाप्यात आता काकऱ्या पाडून कोथमीर कुठं भाजी काय काय घरात बी आहे तेवढं तर टुचते की, दुसरी जागाच मोकळी नव्हती. आणि ते कसं पाण्याच्या शेजारी आहे तिथं लगेच मोटर चालू केली का पाणी तिथलं तिथं जातं या. औ तुझंच पायाला काय दमच नाही, सारखी येतीन जाती या, पाय दम धरच नाही तुझं. आणि ते वारं एक कावार सुटतं या, भ्या वाटतंय डोळ्यात तर मुलकाचं केर काचूर जातंय. मग अशी वाऱ्यातच फरशी ही पुसून घेतली, मुलकाची फरशी घाण झार झालती घरात. ती दोन वर्ष झालं ती घर वरचं लय उंच आहे, ती नवं घर आहे ते. का ग माझ्याकडे वाकून बघते, कांदा चिरते डोळ्याला पाणी येतं, माझ्या डोळ्यात बोट घालते का नाही? हा बघितलं का? तसलं नाही ते आगाऊपणा करायचं नाही, हाणायचं नाही तसं उलट. एवढं एवढं आहेच का तसंच वळण लागतंय पुन्हा. बारकाय म्हणून आपल्याला वाटतंय कौतिक, हे कौतिक लय करते ती पुन्हा. कशी बसते पाटावर. हा हा का बसली माग माझ्या? हं काय पाहिजे तुला? हा चहा? बरेच चहाची तलप होती याला. हा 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 चहा नाही बघा आम्ही करत, कधी देत बी नाही पोरासनी. आज जरा मोठी पोरं पिलती ती दिदाचं सर आलतं दिदीचं अनुष्काच्या शाळेचं ऍडमिशन करायचंय, पहिलीला जायचंय ना आता ते ते आधार कार्ड हे मागायला आलतं. ते सकाळी चहा केला का पोरं बी लगेच चहा दूध चहा दूध करायला लागली. कधी नव्ह ती केलं का लेकरासनी वाटतंय की अप्रूप, पण आम्हाला नाही घरात कुणाला पी वाटत. आणि ते चहा पिणं पण चांगलं नाही, दूध मस्त वाटे वाटे पिते की चहा चांगला का दूध चांगलं तुम्ही सांगा कमेंट मध्ये. लगेच हसते दीदी बी, त्यांना वाटतं या दूध चहा द्यावा वा, तर चहा नाही का ताकद अंगात. हे म्हणतंय की चहा चहा गेलं बाहेर आता, त्याच्या मनात असतंय येऊ वाटलं येतंय, जा वाटलं जातंय, इकडं खेळ तिकडं खेळ, लेकरांचं काय व. ह्याच्यापाशी वैस बस त्याच्यापाशी वैस बस करते ती. लेकरं आहे ती शेवटी बारकी आहेत ती, त्यांना का कळतं या.
बापू तर आमचा मुलकाचं काम करतोय, त्या जाणत्या माणसाला फिक पाडतोय. शर्ड करड आज म्हणतो आबा कुठं गेलं, म्हशी घरी हाय त्या, दुपारी मोरगास घालताना म्हणतोय आबा कुठं गेलं, म्हशी आज घरीच आहे त्या म्हणतोय. त्याला लय मसराची शर्टाची काळजी लागते. मग मसर कवा सोडायची, शर्ट कवा सोडायची. शर्ट सोडली होती त्यांनी, पण मसरासने घातला की मोरगास. शर्ट किती चारच्या मोहर सोडली, तास दीड तास बांधली, पण मग शर्टास ते मसरासने मोरगास घालायला लागला की ह्याच्यावर झाकलं नसल्यामुळे मला वाटतं उतू ना काय की नका दमादमानं अजून कुठं त्यांचा पत्या नाही यूज तर करूस तर निवांत हळूहळू करत बसायचं. लगेच केलं खाल्लं का लागते त्या झोपा वर दमान करत बसलं म्हणजे मग होतंय दमादमानं. हे पालं भरून आमची शर्ट बघा, ती शिटीतली शर्ट असते ती, शिटीतली म्हणजे काही शे मुंबई पुण्यातली शर्ट नाही ती पाळत, पण असं गावातल्या ठिकाणी ही कुठं असते शर्ट ती. असलं कांद्याचं म्हणा, केळीच्या साली म्हणा, भाजीपाल्याची देठ म्हणा खाते ती. आणि आमची शर्ट वंडारली ती या असलं खायला नको वाटतंय शर्टासने आमच्या. त्यांना चारा पाहिजे, वैरण पाहिजे, असली तर शिलकी आहे ती शर्ट आमची. काय करायचं, मिळतं ती म्हणते ती घे ती माणसावानीच त्या शर्ट बी करते ती, मिळायला लागलं का लय त्यांना पक्क फुटते ती, शे शेलगाच पाहिजे म्हणते ती शर्ट सुद्धा. काय कुत्र का भुकायला लागलं? कुत्र्यासनी काय इकडे बॅटरी दिसली तिकडे बॅटरी दिसली का भुकते ती. माणूस घरी यायचं ती लांबच राहतंय सांचं, लांबच कुठे बॅटरी चमकते तवरच भुकते ती. या गेलं लांबच भुकत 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 करायला लागले बघा झुंका. आता करते दोन चार चपात्या पीठ म्हणून. या सगळेजण खायला भात हाय सकाळचा, सकाळ नाही तर दोन चार चपात्या असंच काय तर काडमोड करून खायचं, काय वाया घालवायचं आहे वितावा. बाय.